नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहत आहात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. निवडणुकीचा प्रचार जसा जसा पुढे वेगाने सरकत आहे, म्हणजे पहिला टप्पा पार पडला, दुसऱ्या टप्प्याचं मतदान आता सव्वीस तारखेला आहे आणि तसं तसं भल्या भल्यांचे रंग आता उघड व्हायला सुरुवात झालेली आहे. हे जे लिब्रांडू पत्रकार होते, भाजप, संघ, मोदी, अमित शहा यांचा पराकोटीचा जो द्वेष करत होते, खरं तर सरकारवरती टीका करणं हे पत्रकारांचं काम आहे, हे पण आम्ही मान्य करतो. किंवा कुठल्याही, म्हणजे हे सरकार नाही, दुसरं जरी सरकार असलं असतं तर, पण त्याच्या मागे एखादी भूमिका असावी लागते आणि ही भूमिका असताना म्हणजे तुम्हाला या सरकारच्या चुकांवरती टीका करायची आहे हे समजू शकतो, पण त्या जोडीला असताना दुसरे जे आहेत, बाकीचे जे पक्ष आणि नेते आहेत त्यांची तुम्ही कारण नसताना भलामण करता, जेव्हा की तुम्ही प्रत्यक्ष त्या पक्षाचे सदस्य नसता. हे पण भूमिकेवरून सुद्धा चाललं असतं. म्हणजे तुमची एखादी वैचारिक भूमिका आहे, त्या भूमिकेला Congress पाठिंबा देत आहे किंवा Congress ची ती भूमिका आहे आणि भाजपचा विरोध आहे, तर तुमचा भाजपचा <clears throat> भाजपवरची टीका आणि विरोध समजू शकतो. पण केवळ तुम्हाला यांच्यावर टीका करायची म्हणून तुम्ही त्यांची बाजू घेता, त्यांच्या मंचावर जाताना आता ते कमी पडलं म्हणून की काय, आत्ताचा प्रसंग आहे. Congress च्या अधिकृत स्टार प्रचारकांच्या यादीत यांची आता नावच आलेली आहेत. हा जो वारंवार आम्ही मुद्दा आधी उपस्थित करत होतो की हे सगळे जे आहेत, म्हणजे आता तुम्ही गोदी मीडिया म्हणून ज्यांच्या नावानं बोलत होतात, आता तुम्ही जे सगळे आम्ही तुम्हाला लिब्रांडू म्हणून ट्रोल करतो, तुम्ही त्याचा पुरावा दिलेला आहे स्वतः. निखिल वागळे, विश्वंभर चौधरी आणि आसिम सरोदे हे तीन सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, समाजातले धुरीण, विचारवंत, स्वतःला जे जे काही म्हणून घेतात, निर्भय बनोच्या नावानं तुम्ही जी एक मोहीम चालवली होती ती सगळी आता प्रत्यक्ष तिचं पितळ कुठं उघडं पडलं. Congress नी त्यांच्या स्टार प्रचारक यादीमध्ये तुमचं नावच घेतलं. ते नाव खरं की खोटं आहे, तुम्ही खरं तर ते जर समजा खोटं असेल तर त्याचा खुलासा करा, आणि जर खोटं नसेल तर हे स्पष्ट करा की तुम्ही काल निर्भय बनोच्या व्यासपीठावरती काय चालू होतं तुमचं. तटस्थपणे लोकशाही जिवंत राखण्यासाठी म्हणून आम्ही हे करतो आहोत हे आपण समजू शकतो एक वेळ, पण हे करत असताना तुम्ही त्यांची बाजू घ्यायला लागलात की ज्या Congress नी देशावरती आणीबाणी लादली, सगळ्यात मोठा लोकशाहीचा गळा दाबला, खून केला, ती घटना Congress च्या काळातली, इंदिरा गांधींच्या काळातली, आणि त्याच Congress वाल्यांच्या मांडीला मांडी लावून बसून तुम्ही जेव्हा निर्भय बनोच्या सभा घेत होता तेव्हाच आमचा आक्षेप होता. आणि आता जो पुरावा समोर आलेला आहे की तुम्ही त्यांचे स्टार प्रचारकच आहात.
अजून एक आक्षेपार्ह मुद्दा असा होता की जेव्हा Shivsena च्या म्हणजे उद्धव ठाकरे गटानं पत्रकार परिषद घेतली होती, त्याच्यामध्ये असीम सरोदे त्या मंचावर जाऊन त्या पत्रकार परिषदेमध्ये बोलले. पत्रकार परिषद कोणाची? शिवबाठाची, Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची, या पक्षाची पत्रकार परिषद. किंवा मध्ये राष्ट्रवादी Congress शरद पवारच्या गटाच्या कार्यकर्त्यांचं काहीतरी प्रशिक्षण शिबिर होतं आणि त्या ठिकाणी हे जाऊन काय त्या शिबिरार्थींना भाषणं देऊन आले. आता अडचण अशी आहे, तुम्ही सर्वसामान्य मतदाराचं जागृती करण्यासाठी म्हणून, लोकशाही वाचवण्यासाठी म्हणून जेव्हा सभा घेता, जागोजागी फिरता ते समजतं, पण जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष या पक्षाच्या मंचावरती चाललात, मग ती शरद पवारांचा राष्ट्रवादी गट असो, उद्धव ठाकरेंचा Shivsena चा गट असो किंवा Congress असो, आता तर अधिकृतरित्या तुमचं नाव त्यांच्या प्रचारकांच्या, स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये होतंय, याचा अर्थ काय होतो? दुसरा एक आरोप मग आम्ही असा करू इच्छितो की ह्या ज्या सगळ्या निर्भय बनोच्या सभा तुमच्या चाललेल्या होत्या आणि तुम्ही असं म्हणत होते की लोकांकडून पैसे घेऊन चालल्यात, आपण ते कबूल करू, मग तुम्हाला आता त्याचा खर्च पेलवणं म्हणून स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये तुमचं नाव टाकून घेतलं की जेणेकरून ह्या सगळ्या सभा सुद्धा त्या निवडणूक आचारसंहितेचा सगळ्याचा भाग यावा आणि तुम्हाला मुक्तपणे त्याच्यावरती जे कोणी तुमचा जो काही स्पॉन्सरर आहे त्याचं जे काही सगळा पैसा आहे ते लपण्यासाठी म्हणून तुम्ही या गोधडीमध्ये शिरला असा त्याचा अर्थ होतो. कारण अडचण कशी असते, एरवी तुम्ही कुठल्याही सभा किंवा हे करत असाल त्याचा काही मुद्दा नाही, पण तुम्ही जेव्हा राजकीय मुद्दा आणता तेव्हा त्या आचारसंहितेच्या सगळ्या याच्यामध्ये मोडतं. आता हे सगळे जे खर्च करायचे आहेत आणि प्रत्यक्ष एखाद्या मत उमेदवारांनी इंडिव्हिज्युअली स्वतंत्रपणे जर खर्च केला असेल तर तो खर्च त्याच्या निवडणूक खर्चामध्ये पकडला जातो आणि त्याच्यामुळे बाकीची पुढची सगळी त्याला त्याचे उत्तर द्यावे लागतात. पण एखादा पक्ष, एखादी आघाडी जेव्हा त्यांच्या एकत्रितपणे प्रचाराच्या ह्याच्यामध्ये हे सगळं दाखवते तेव्हा तो खर्च त्या पक्षाच्या नावावरती पडतो, उमेदवाराच्या नावावरती पडत नाही. मोदींच्या मोठ्या मोठ्या सभा होतात किंवा राहुल गांधींच्या सभा होतात तेव्हा त्याचा खर्च त्या उमेदवाराच्या नावावरती पडत नाही, तो पक्ष सादर करतो किंवा त्या ती आघाडी सादर करते, जे काय असेल. इथे तुम्हाला याचा नेमका फायदा घ्यायचा आहे, म्हणजे तुम्ही एकीकडून टीका करणार, तुम्ही स्वतः एकीकडून हे सगळी जी उधळपट्टी आहे त्याच्या विरोधामध्ये जनजागृतीसाठी म्हणून तुम्ही जो आव आणला होता, म्हणजे मग ती आपल्याकडची म्हणे ना, मी नाही ग बया त्यातली कडी लावा आतली, हे तुम्ही प्रत्यक्ष कृतीने दाखवून दिलं. जर तुम्ही तटस्थपणे ही सगळी निवडणूक होईपर्यंत तुमच्या तुमच्याच निर्भय बनोच्या सभा लावल्या असत्या आणि जनजागृती केली असती तरीही एक वेळ तुमच्या हेतूवरती संशय घेता नसता आला आणि त्या दृष्टीनं टीका करता नसती आली.
आता प्रत्यक्ष तुम्ही त्या Congress च्या स्टार प्रचारक यादीमध्ये जाऊन हे सिद्ध केलेलं आहे की हा सगळा Congress चा स्पॉन्सर कार्यक्रम होता. ह्यापूर्वी सुद्धा नांदेडला जेव्हा अशोक चव्हाण यांच्या संस्थेमध्ये त्यांच्या सभागृहात जाऊन तुम्ही ही सभा घेतली तेव्हाच आम्ही आक्षेप घेतलेला होता की हे सगळा Congress चा स्पॉन्सर कार्यक्रम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही यांच्यावरती टीका करत असताना भाजप, मोदी, अमित शहा संघ यांच्यावरती टीका करत असताना Maharashtra मध्ये सर्वोत्कृष्ट काय नेतृत्व आणि काय बेस्ट सी एम म्हणजे उद्धव ठाकरे आणि देशातलं नेतृत्व म्हणजे राहुल गांधी कसं आहे हे बोलायची काय गरज होती? म्हणजे तुम्ही टीका करताय का तुम्ही प्रचार करताय दोन्हीपैकी एक स्पष्ट करा. आता हे जे पितळ उघडं पडलेलं आहे स्टार प्रचारक यादीमध्ये तुमचे नाव आल्याच्या नंतर आता तुम्ही काय म्हणून तटस्थपणे राजकीय विश्लेषक म्हणून सांगू शकता आणि बोलू शकता? एक तर तुम्ही त्या पक्षाचं अधिकृत सदस्य व्हायला पाहिजे होतं. यांची अडचण काय माहिती का, दोन हजार चौदा पासून तेव्हा सुद्धा एका पत्रकार मित्रांनी जेव्हा असा लेख लिहिला होता की हे जे प्रस्थापित विरोधी पक्ष आहेत ते भाजपला हरवायला हरू शकत नाहीत म्हणून आता आपल्याला पुढे यायला पाहिजे. आपल्याला म्हणजे कोणाला? त्याच्यामध्ये सगळे साहित्यिक, कलावंत, विचारवंत, हे सगळे नट, अभिनेते, लेखक, चित्रकार हे सगळे होते. माझा प्रश्न असा होता की त्यांना हरवायची गरज काय आहे ती तुम्ही मला राजकीयदृष्ट्या समजून सांगा. त्यांच्या धोरणाच्या बाबतीमध्ये तुम्ही टीका करू शकता. तुम्ही असं म्हणू शकता की भारतीय जनता पक्षाच्या सरकारने राबवलेली ह्या धोरणाच्या आम्ही विरोधात आहोत. उलट या सरकारने एखादं धोरण असं स्वीकारलं की जे तुमच्या ह्याच्यामध्ये बसणार तेव्हा तुम्ही त्याचं कौतुक करायला पाहिजे. इतका तो साधा साधा मुद्दा आहे की तुम्ही एखादा काय म्हणते त्याला वैचारिक चौकट घेऊन जेव्हा उतरत असता तेव्हा त्या चौकटीमध्ये जे बसणार, उद्या प्रत्यक्ष Congress च्या Congress ने सुद्धा जे आज भाजप वागायला लागले तुमच्या दृष्टीनं तसं जर काही धोरणं राबवायला सुरुवात केली तर तुम्हाला Congress वरती पण टीका करावी लागेल. सगळ्यात मोठी अडचण हीच तर असते ना की हे सगळे राजकीय विश्लेषक, पत्रकार, बुद्धिवंत सगळे हे जे काही भूमिका घेतात ती वैचारिक असते, राजकीय असू शकत नाही. आणि त्याला तुमच्या वैचारिक भूमिकेला पाठिंबा देणारा राजकीय पक्ष म्हणून तुम्ही त्याची भलामण करणं सुद्धा एक वेळ ठीक आहे. पण तुम्ही जेव्हा केवळ एका पक्षाच्या द्वेषापोटी दुसऱ्या पक्षाची बाजू घेता आणि त्यांच्या स्टार प्रचारक यादीमध्ये तुमचं नाव टाकून घेता, याचा अर्थच असा होतो की हे तुमचं सगळं पितळ उघडं पडलेलं आहे. आणि ह्या ज्या काही सभा यापूर्वी पण निर्भय बनवच्या झालेल्या आहेत, या सभा म्हणजे प्रायोजित कार्यक्रम आहे. या सभा काही सर्वसामान्य लोकांनी उत्स्फूर्तपणे पैसे गोळा केले तर सभा घडल्या असं झालेलं नाही, असा याचा अर्थ होतो आत्ताच्या तुमच्या कृतीवरून. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही आता स्टार प्रचारक होता किंवा कुमार केतकर सारखे जोपर्यंत पत्रकार होते तोपर्यंत काही मांडणी करत होते तोपर्यंत लोक ऐकून घेत होते. तुम्ही सर्व अधिकृतरित्या Congress चे सदस्य झालात आणि राज्यसभेवरती खासदार झालात. तुम्ही पत्रकार म्हणून तुमची जर नियुक्ती राज्यसभेवरती झाली असती तर तुमचं म्हणणं कोणीतरी गांभीर्याने त्या दृष्टीनं ऐकून घेतलं असतं.
तुम्ही आता त्यांचे भाट बनलात, अधिकृतपणे आता त्यांच्या दरबारामध्ये डफली घेऊन उभा राहिला असा त्याचा अर्थ होतोय. तुम्ही जनतेच्या दरबारात उभे नाही आहात, तुम्ही ह्या राजकीय पक्षांचे भाट बनलेले आहात. या स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये तुमची नावं आल्याच्या नंतर तुम्ही हे सिद्ध केलेलं आहे की तुम्ही ह्या राजकीय पक्षांच्या दरबारातले भाट आहात. तुम्ही आव असा आणला होता की मी सर्वसामान्य जनतेच्या बाजूने बोलत आहे, प्रत्यक्षामध्ये तुम्ही जनतेच्या बाजूने बोलत नाही आहात. यापूर्वी सुद्धा मी जनतेची बाजू घ्यायला म्हणून सर्वोच्च न्यायालयामध्ये बाजू मांडतोय असं खोटं असीम सरोदे यांनी सांगितलं होतं, जेव्हा की जनतेनं निवडणूक पूर्व युती केलेल्या भाजप सेनेला मतदान केलेलं आहे. जनतेची जर बाजू घ्यायची असेल तर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या सरकारची बाजू घ्यावी लागेल तुम्हाला, कारण की निवडणूक पूर्व युती म्हणून लोकांनी यांना मतदान केलेलं आहे. हे जी मांडणी करत होते त्याचं पितळ त्यांनीच उघडं स्वतःहून केलेलं आहे, त्यांनीच हा पुरावा समोर आणलेला आहे. आणि जर Congress च्या स्टार प्रचारक यादीमधली यांची नावं हे खोटं असेल तर यांनी त्याचं खंडन करून दाखवावं. इथेच थांबूया, धन्यवाद.